नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागे एक व्हिडिओ झाला होता आधार कार्ड रिलेटेड. आता आपल्याला आधार केंद्रावरती जायची काही गरज नाही, कारण शासनाने आता Aadhaar App हे लॉन्च केलं आहे. त्यामध्ये तुम्हाला मोबाईल नंबर, ॲड्रेस, नाव आणि डेट ऑफ बर्थ हे सर्व तुम्हाला आता चेंज करता येणार आहे, तेही तुमच्या मोबाईलद्वारे, तेही घरी बसून. आता तुम्हाला आधार सेंटरवरती जायची काही गरज नाही. आणि ज्यांचा कोणाचा आधार नंबर, ज्यांचा कोणाचा मोबाईल नंबर आधारशी लिंक नसेल तर फेस स्कॅन करून तुम्ही आधार कार्ड आता डाउनलोड करू शकता, मोबाईल नंबर चेंज करू शकता, ॲड्रेस चेंज करू शकता, डेट ऑफ बर्थ पण चेंज करू शकता. नावामध्ये काही मिसमॅच झाला असेल, काही करेक्शन करायचं राहिलं असेल, तेही तुम्ही आता घर बसल्या करू शकता. याबद्दल व्हिडिओ झाला होता, कारण ज्यावेळेस व्हिडिओ झाला होता त्यावेळेस माहिती होती की Aadhaar App हे लॉन्च होणार आहे आणि फायनली Aadhaar App हे लॉन्च झालेलं आहे. आता ज्यांना कोणाला आधारमध्ये काही ना काही करेक्शन करायचं असेल तर तुम्हाला आता आधार सेंटरवरती जायची गरज नाही. तुम्ही घर बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून मोबाईल नंबर चेंज करू शकता, ॲड्रेस चेंज करू शकता आणि डेट ऑफ बर्थ चेंज करू शकता, नाव पण तुम्ही चेंज करू शकता. आणि त्यासाठी तुम्हाला शुल्क तिथं आकारलं जाईल आणि तिथं तुम्हाला शुल्क हे द्यावं लागणार आहे. आधार कार्डमध्ये एक सोपी प्रक्रिया ही झालेली आहे. अगोदर तुम्हाला आधार सेंटरवरती जाऊन आपल्याला घंटे दोन घंटे रांगेमध्ये उभा राहावं लागत होतं, परंतु आता ती चिंता मिटलेली आहे. आता प्रत्येकजण आपल्या मोबाईलद्वारेच जे काही करेक्शन करायचं असेल आधार कार्डमध्ये, आता ते करेक्शन तुम्ही घर बसल्या आता करू शकता. आता हे Aadhaar App download करायचं कसं? सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं आहे, तिथे आधार असं टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च करायच्यानंतर त्याला डाउनलोड करून त्याबद्दल सर्व माहिती व्यवस्थित तर परमिशन आपण तिथे द्यायचं आहे. जर तुमचं आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्हाला तिथे स्कॅन करायचं आहे, म्हणजेच तुमचं फेस स्कॅन होईल आणि त्याच्यानंतर जे काही आधार कार्ड आहे त्याची जर तुम्हाला PDF पाहिजे असेल, फेस स्कॅन होऊन जे काही आधार कार्ड आहे ते तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. तिथं OTPची पण तुम्हाला गरज लागणार नाही. ज्यांचं कोणाचा आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्यांना पण फेस स्कॅन करू शकता किंवा OTPद्वारे, SMSद्वारे तुम्ही लॉग इन करू शकता. तर ज्यांना कोणाला आधार कार्डमध्ये करेक्शन करायचं असेल तर लवकरात लवकर करून घ्या आणि 75 रुपये का तर तिथे शुल्क तुम्हाला आकारले जातील, ते शुल्क भरा आणि करेक्शन करून घ्या. तर अशी एक छोटीशी अपडेट होती. चॅनल जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.